नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे गवार. ही गवार आहे गावरान. अशा पद्धतीची गवार असल्यामुळे आपल्याला पदार्थ कसा बनवायचा आहे आणि त्याच्यात काय घालायचं आहे नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. ही गावरान गवार बोटभरच असते, मोठी होत नाही. ती कशी निसायची, फक्त आपल्याला दोन्ही बाजूचे नाकं काढून घ्यायची आणि जर रेष निघाली तर काढून घ्यायची आहे. अगदी साधी सोपी पद्धत आणि खायला एकदम चविष्ट. गावरान गवार म्हटली का अगदी भारी तोंडाला पाणी सुटेल अशी गवार होते. कधी तुम्ही केले का ह्या गवारीची रेसिपी? नसेल केली तर व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी वेगळा पदार्थ आहे आणि वेगळ्या पद्धतीत आहे. आता निसून घेतलेली आहे, तुकडे करायची नाही, अख्खीच ठेवायची आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपल्याला गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवायची आहे. आपल्याला चाळणीत वाफवून घ्यायची आहे. चाळणी त्याच्यासाठी वाफवायची आहे का गावरान गवार निबार असते थोडीशी, कारण त्याच्यात दाणे भरलेले असतात. आपण ही वेगळी गवार असते ती कोवळी असते आणि ही थोडीशी निबार असते, म्हणून चाळणीत वाफवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात काय घालायचं आहे ते पाहू. त्याच्यात घालायचं आहे आपल्याला हिरवा मसाला. छान असं खोबरं घेतलं किसून, मिरची, जिरं आणि भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आणि थोडेसे शेंगदाणे. आपल्याला हिरव्या मसाल्यातली गवार करायची आहे. आता वाटण करून घ्यायचं आहे हिरव्या मसाल्याचं. त्याकरता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं आणि खोबरं वाटून घ्यायचं आहे आणि आपले शेंगदाणे आहे ते आपल्याला बारीक वाटायचे नाही, त्याची फक्त असे मोठे ठेवून भरड करून घ्यायची आहे. आता आपण हे सगळं एकत्र करून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता पाहू आपली गवार शिजले का. ही पहा, आपली गवार आता वाफेवर छान शिजलेली आहे मैत्रिणींनो. दाबून बघायची म्हणजे तुम्हाला कळेल. ही पहा, सुंदर शिजलेली आहे. आता काढून घेऊ आणि पुढची प्रोसेस बघू.
आता आपल्याला भांडं ठेवायचं आहे. हे भांडं आहे लोखंडाचं. लोखंडाच्या भांड्यामध्ये आपण कोणताही पदार्थ केला तो छान तर होतोच, पण आपल्याला छान असं लोहसुद्धा भेटतं लोखंडामधून. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि आपलं हिरवं वाटण आहे ते घालून घेतलेलं आहे. आता परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आपलं वाटण आणि वरून थोडीशी हळद घालायची आहे. हळदीने कलरही सुंदर येतो आणि हिरवागार मसाला खूप सुंदर वाटते ती गवार त्याच्यातली. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. ही गवार कधी तुम्ही करून खाल्ले का आणि कोणत्या पद्धतीत करून खाल्ले ते सुद्धा सांगा आणि एक कमेंट जरूर कळवा. आता मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. मैत्रिणींनो, तुमच्या अंदाजाने मीठ घाला, कारण आपल्या हिरव्या मिरच्या असतात त्यामुळे आपला अंदाजानेच मीठ घालायचं आहे. थोडं कमीच घाला, जर तुम्हाला वाटलं तर थोडं आणखीन वरून घाला, पण जेव्हा तुम्ही मीठ घालता तेव्हा कमीच घालत जा. आता आपली वाफळलेली गवार त्या मसाल्यात घोळून घ्यायची आहे. पहा, अगदी हिरवी गार गावरान गवार. ही गवार तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, तोंडी लावायला सुद्धा ही गवार तेवढीच छान लागणार आहे. पण मैत्रिणींनो, गावरान गवार असते ती भाकरीबरोबर अप्रतिम लागते. कोणतीही भाकर असू दे, तांदळाची असू दे, ज्वारीची, बाजरीची आणि चपाती, आहा, एकदम भारी भन्नाट रेसिपी. आता आपली गवार छान घोळून घेतलेली आहे मसाल्यामध्ये आणि थोडा वेळ ठेवून देऊ, म्हणजे सगळीकडे मसाला लागेल. आणि आता आपल्याला दाण्याचा कूट वरून घालून घ्यायचा आहे. हे पहा, दाण्याचा कूट वरून घातला तर दाताखाली आले का अगदी अप्रतिम रेसिपी लागते दाण्याच्या कुटणी. आणि थोडं आपल्याला आता पाणी घालून घ्यायचं आहे. थोडी पहिले हलवून घेऊ. दाण्याचा कूट घातल्यामुळे सगळीकडे दाण्याचा कूट पसरला पाहिजे भाजीमध्ये. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे पेलाभर. तुम्हाला जर याची ग्रेव्हीसुद्धा करायची असली तर करू शकता. ग्रेव्हीसुद्धा ह्या गवारीची खूप सुंदर होते, पण आपल्याला लपथपीतच करायची आहे.
तुम्ही ही भाजी जर अशी कोरडी केली, वाफाळून नुसती कोरडी केली तर कुठे जायचं असलं प्रवासाला तरीसुद्धा घेऊन जाऊ शकता, इतकी भन्नाट रेसिपी होते. आता थोडी एक वाफ काढायची आहे, म्हणजे आपले मसाले हे पहा सगळे छान घोळले गेलेले आहे. नक्कीच करून पहा, अगदी भारी झालेली आपले कलरही सुंदर आलेला आहे. आता परतही थोडंसं झाकण ठेवल्यानंतर आपण हे पहा हलवून घ्यायचं आहे आणि छान आपली गवार तयार झालेली आहे. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडलं तर एक कमेंट जरूर कळवा. आता वाढून घेतलेली आहे पहा, भारी आपली गावरान गवारीची रेसिपी झालेली आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत गावरान गवारीचा स्वाद घ्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर. रंजना किचनला नक्कीच लाईक करत जा आणि व्हिडिओ आवडल्यास एक कमेंट जरूर करत जा. बाय बाय, भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.